आजही आपण बघतो, घरामध्ये 40 आणि 45 वर्षाची सुद्धा छोटी छोटी मुलं वावरतायत, ज्यांना त्यांचे आई वडील अजूनही ऑफिसला चाललास का, रुमाल घे. म्हणजे 45व्या वर्षी सुद्धा आपल्या आयुष्यातलं adulting आलंच नाहीये. मुलांना आपापलं करणं आणि इंडिपेंडन्स हे शिकवण्याचं वय खरं तर तिसरी चौथी आहे. ही व्यक्ती brekup मधून बाहेरच येत नाहीये. सो याला म्हणायचं stuck राहणं. माझ्या आयुष्यात हे दुःख तर गेलं, पण what do I look up? ज्या पॉइंटला भावनेला विचारांची जोड मिळते ना, त्या पॉइंटला मूव्ह ऑन होणं खूप सोपं असतं. तर जिथे आपल्या लक्षात येतंय की हे नातं toxic आहे, तिथे असा विचार करावा की what makes me stay in this relationship? एखाद्या नात्यामधला toxic कंटेंट मी किती घ्यायचा हे माझ्या हातात आहे. अनेक लोक आहेत ज्यांचं स्वतःवर प्रेम आहे, पण त्यांना असं वाटत असतं की माझं माझ्यावर प्रेम आहे म्हणून जगाने माझी काळजी घ्यावी. सेल्फ केअरची आणि स्वतःवर प्रेमाची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा आनंद इतरांवर किंवा घटनांवर, gifts वर, surprises वर अवलंबून का आहे?